मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता manojjarangepatil यांच्या आंदोलनाला यश आले. मराठा समाजाला आरक्षण मिळाले, मराठा समाजाला न्याय मिळाला. या निमित्ताने पिंपरी चिंचवडमधील सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी करीत, गुलाल उधळून, एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, सचिन चिखले, धनाजी येळकर पाटील, संजय जाधव, अंगद जाधव, मीराताई कदम, नलिनी पाटील, हरेश नखाते, ज्ञानदेव लोभे, काशीनाथ जगताप, युवराज कोकाटे, गणेश आहेर, दीपक तरडे, गोविंद पवार, किशोर आट्टरगेकर, नकुल भोईर, गोरख पाटील व बहुसंख्य मराठा बांधव उपस्थित होते. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.